महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस शिरूर. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेमध्ये असणाऱ्या शिरूर लोकसभा मतदारसंघात आता राजकीय घडामोडींना वेग आला आहे. महायुतीकडनं शिवाजीराव आढळराव पाटील तर महाविकास आघाडीकडनं विद्यमान खासदार अमोल कोल्हे निवडणुकीमध्ये पुन्हा आमनेसामने आले आहेत. दोन्ही उमेदवारांनी आपल्या प्रचाराची सुरुवात करून दिली आहे. मात्र गेल्या पाच वर्षात अमोल कोल्हे मतदारसंघामध्ये फिरकलेच नाहीयेत आणि आता प्रचारासाठी मतदारसंघामध्ये येत आहेत, अशी नाराजी लोकसभा मतदारसंघात नागरिकांमधनं दिसून आली आहे. खासदार झाल्यानंतर अमोल कोल्हे यांचा जनतेशी पाहिजे तसा जनसंपर्क राहिला नाहीये असं दिसून आलंय. जनतेनं देखील मोठ्या अपेक्षेनं अमोल कोल्हे यांना भरभरून मतदान केलं, मात्र त्याबाबत त्या जनतेला भरघोस आणि ठोस असं काहीही मिळालं नाही असं चित्र सध्या तरी दिसून येत आहे. आणि याचा फटका देखील अमोल कोल्हे यांना बसण्याची शक्यता वर्तवली जाते. गंगापुर शिनोली फाट्यावरती एक बोलका पोस्टर लावण्यात आलाय. त्यामध्ये विद्यमान खासदार साहेब पाच वर्ष तुम्ही कुठे होतात? कोरोनासारख्या भयंकर परिस्थितीमध्ये तुम्ही मतदारसंघामध्ये का नव्हता? पाच वर्ष मतदारसंघामध्ये नाही पण प्रचारासाठी तुम्हाला वेळ कसा भेटला, असे सवाल करत खासदार साहेब उत्तर द्या अशी विनंती करण्यात आली आहे. त्यामध्ये एक सुज्ञ मतदार असा उल्लेख देखील करण्यात आलाय. स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, मंचर.